इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन उद्योजक महेश गादेकर तसंच सुरेश जैन या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी प्रसिद्ध उद्योजक महेश गादेकर तसंच सुरेश जैन यांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आली.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर गुणशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभा तोहरा ऋणदुर्गी के पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान जय देव जय देव.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते महेश गादेकर तसंच सुरेश जैन यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सराफ व्यावसायिक सतीश वेदपाठक, ज्येष्ठ शिवसैनिक विजय पुकाळे, मल्लीनाथ फुलारी, दिनेश नन्ना, संतोष देशमुख, संजय कंदले, प्रकाश येळसंगी, लक्ष्मीकांत पोरे, अविनाश चिल्ला, अरविंद झगडे, सुरेश माने आदी मान्यवरांचीही उपस्थिती होती. प्रारंभी स्वागतपर प्रास्ताविक उपसंपादक दीपक सोमा यांनी केलं. या प्रसंगी कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, दिनेश शिंदे, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, राजू गायकवाड, बाबू चिप्पा, बसवराज जोजन आदींची उपस्थिती होती.